नमस्कार मित्रांनो, वाय एम यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, बांधकाम कामगारांना गृहउपयोगी संचातील वस्तू या ठिकाणी मिळणार आहेत. त्या ठिकाणी जी आर पण आलेला आहे, तो जी आर पण या ठिकाणी आपण पाहणार आहोत. आपण ह्याबाबत गृहोपयोगी संचातील वस्तू मिळण्याबाबतचा एक व्हिडिओ बनवला होता. त्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आणखीन काही बांधकाम कामगारांना गृहोपयोगी संचातील वस्तू मिळणार नव्हते, त्याबाबत संपूर्ण माहिती दिली होती. पण या ठिकाणी आपण आज व्हिडिओ बनवत आहोत आणि ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत की गृहोपयोगी संचातील वस्तू शंभर टक्के मिळणार आहेत, पण कोणकोणत्या बांधकाम कामगारांना मिळणार आहेत आणि कोणत्या तारखेपर्यंत नोंदणी झालेल्या बांधकाम कामगारांना मिळणार आहेत, या ठिकाणी सध्या कोणत्या जिल्ह्यात वाटप सुरू आहे, संपूर्ण माहिती या ठिकाणी आजच्या व्हिडिओमध्ये सांगितली जाणार आहे. त्यासाठी कुठला अर्ज भरावा लागतो, त्यासाठी कोणकोणते कागदपत्र लागतात, पैसे द्यावे लागतात का काही अर्ज करता वेळेस, ही संपूर्ण जी माहिती आहे ही आपण हे आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती माहिती करून घेणार आहोत. तर सर्वात प्रथम मित्रांनो, तुम्हाला सर्वात अगोदर या ठिकाणी कोणकोणत्या वस्तू म्हणजेच कोणकोणते गृहोपयोगी संचातील वस्तू तुम्हाला मिळणार आहेत ते बघूयात. तर सर्वात प्रथम या ठिकाणी पहा, ताट आहे चार नग आणि त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी पाहू शकता ज्या वाट्या आहेत, वाट्या त्या आठ नग आहेत. आणि त्यानंतर पाण्याचे ग्लास, पाण्याचे ग्लास आहेत चार नग आणि तीन प्रकारचे पातेले आहेत मित्रांनो. या ठिकाणी तुम्हाला एक टप्प्याखाली एक एक देतो. तीन प्रकारचे पातेले आहेत झाकणासह, तीन पातेले या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, तीन पातेले झाकणासह आहेत, एक एक नग. आणि त्याच्यानंतर मोठा चमचा भात वाटपाकरिता एक नग दिलेला आहे. त्यानंतर मोठा चमचा वरण वाटपाकरिता तो एक नग आहे. त्यानंतर पाण्याचा जग दोन लिटरमध्ये आहे एक नग. त्यानंतर मसाला डब्बा सात भागामध्ये आहे, म्हणजे बारके बारके कपे आहेत सात भागामध्ये, तो एक नग आहे. त्यानंतर डब्बा झाकणासह चौदा इंचीचा, या ठिकाणी पहा मित्रांनो, चौदा इंचीचा डब्बा एक नग आहे. त्यानंतर झाकणासह सोळा इंचीचा एक डब्बा आहे एक नग. त्यानंतर डब्बा झाकणासह अठरा इंचीचा, म्हणजे असे सोळा, चौदा, सोळा आणि अठरा झाकण झाकणासह डब्बे आहेत तीन, चौदा इंचीचा एक, सोळा इंचीचा एक आणि अठरा इंचीचा, हे तीन प्रकारचे डबे आहेत झाकणासह. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता परात आहे एक नग, प्रेशर कुकर पाच लिटरमध्ये स्टेनलेसचा आहे एक नग. आणि त्यानंतर या ठिकाणी तर पाहू शकतो मी कढई आहे स्टीलची एक नग. त्या ठिकाणी सर्वात महत्त्वाची बातमी एक आहे की स्टीलची टाकी जी आहे मोठी झाकणासह व वगरासह ती एक नग आहे. तर या ठिकाणी मित्रांनो तुम्ही पाहू शकता एकूण तीस वस्तू या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहेत. सतरा प्रकारचे आहेत, तीस नग, तीस सतरा प्रकारची भांडे आहेत आणि तीस नगामध्ये आहेत, ते मिळणार आहे तुम्हाला. तर ही मित्रांनो ही भांडी ही गृहोपयोगी संचातील तुम्हाला हे सेट मिळणार आहे, किचन सेट. तर मित्रांनो हे कोणकोणत्या बांधकाम कामगारांना मिळणार आहेत ह्याबाबत आपण माहिती घेऊयात. त्या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, सर्वात मर प्रथम या ठिकाणी नोंदीत जे नोंदणीकृत आहेत, ज्यांची काही नोंदणी ॲक्टिव्ह आहे, नोंदीत इमारत व इतर बांधकाम कामगार का लाभार्थी जे आहेत ज्यांची नोंदणी सक्रिय आहे ज्यांची नोंदणी ॲक्टिव्ह आहे अशांना ह्या गृहोपयोगी संच पुरवण्यात येणार आहेत. ही निविदा पद्धतीचा अवलंब करावा, नोंदणीकृत नामांकित अनुभवी संस्थेची निवड करावी. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे तुमचा जे फोटो पाच फोटो साईजचा फोटो आहे या ठिकाणी तुम्हाला लागणार आहे. ज्यावेळेस तुम्ही तुम्हाला हे मिळणार आहे गृहोपयोगी संचलित वस्तू ज्यावेळेस मिळणार आहे त्यावेळेस तुम्हाला एक पासपोर्ट आकाराचा फोटो, एक बायोमेट्रिक थंब म्हणजे तुमचा अंगठा त्या ठिकाणी घेतला जाणार आहे इत्यादी सर्व जे काय तुमचं जे अंगठा आणि बा फोटो आहे ते घेऊन तुम्हाला या ठिकाणी ते गृहोपयोगी संचलित वस्तू दिल्या जाणार आहेत. तर या ठिकाणी मित्रांनो तुम्ही सर्वात प्रथम तुम्हाला जी आर दाखवतो. जी आर दोन हजार चोवीसमधला आलेला आहे फेब्रुवारीमधला. या ठिकाणी तो आपण जी आर पाहूयात. या ठिकाणी पहा मित्रांनो, तुम्हाला सर्वात प्रथम या ठिकाणी जी आरची तारीख दाखवतो. दिनांक बावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस, बावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसचा हा जी आर आहे. या ठिकाणी तुम्ही वरच्या साईडला पाहता या ठिकाणी काय दिलं आहे तर सन हजार सन दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षात महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळातर्फे जीवित नोंदणी घरेलू कामगारांना संसार उपयोगी भांडी भेटवस्तू वाटप करण्यास प्रशासकीय मान्यता देण्याबाबतचा जी आर आहे. काय आहे पहा, दिनांक दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षात महाराष्ट्र घरेलू कामगार, बांधकाम कामगार पण आहेत पण घरेलू कामगारांना सुद्धा या ठिकाणी घरे घरेलू कामगारांना देखील यातर्फे मंडळातर्फे जीवित नोंदणी घरेलू कामगारांना देखील संसार उपयोगी भांडी भेटवस्तू वाटप करण्यास प्रशासकीय मान्यता देण्यात आलेली आहे. आता त्यानंतर या ठिकाणी पहा, सर्वात प्रथम या ठिकाणी मंडळाच्या आणखी योजना पण सुरू आहेत. जे काही मृत घरेलू कामगाराच्या कायदेशीर वारसात दोन हजार रुपये दिले जातात, अंत्यविधी सहाय्य दे देण्यात येते. तसेच प्रसूती लाभ महिलांना घरेलू कामगारांना दोन अपत्यापर्यंत पाच हजार रुपये दिले जातात. तसेच राज्यात एक जवळपास दहा एक लाख एक घरेलू कामगार कार्यरत आहेत. तरी मित्रांनो या ठिकाणी घरेलू कामगारांची नोंदणी आणखीन सध्या कमीच आहे. त्यानंतर या ठिकाणी पाहू शकतो तुम्ही मित्रांनो, सर्वात मर प्रथम संसार उपयोगी भांडी जे आहेत वाटप करताना खालील अटीचे पालन करावे. तुम्हाला अटी या ठिकाणी सर्वात प्रथम पहा घरेलू कामगारांसाठी. तर घरेलू कामगार लाभार्थी या ठिकाणी पंधरा दोन दोन हजार चोवीस लक्षात घ्या, पंधरा दोन दोन हजार चोवीस पूर्वी प्रत्यक्ष सक्रिय नोंदणी करत असल्याची खात्री करून घ्या. म्हणजे या ठिकाणी तुम्हाला सांगतो की ज्या घरेलू कामगारांनी पंधरा फेब्रुवारी दोन हजार चोवीसच्या अगोदर ज्यांनी काही नोंदणी केली असेल अशांना सर्वांना या ठिकाणी हे गृह उपयोगी संसार उपयोगी भांडी जी आहेत ती वाटप कर वाटप करण्यात येतील किंवा त्यांना लाभ दिला जाणार आहे. पण पंधरा फेब्रुवारी दोन हजार चोवीसच्या नंतर ज्यांनी का आता नोंदणी केल्यात त्यांच्यासाठी तरी या ठिकाणी या जी आरवरून दिसत आहे की त्यांना काय सध्या तरी ही घरेलू कामगाराचा सेट जे आहे संसार उपयोगी गृहोपयोगी वस्तू जे आहेत ते मिळण्याचे काय सांगता येत नाही. कारण तुम्ही या ठिकाणी जी आरवर पाहू शकता डायरेक्टली जी आरच्या या ठिकाणी संसार उपयोगी भांडी वाटप करताना खालील अटीचे पालन करावे. याच्या खाली प्रथम स्टार्टलाच एक पहिल्याच याला दिलेला आहे की घरेलू कामगार लाभार्थी दिनांक पंधरा दोन हजार दोन दोन हजार चोवीस पूर्वी प्रत्यक्ष सक्रिय जीवित नोंदणीकृत असल्याची खात्री करून घ्या. म्हणजे पंधरा दोन हजार चोवीस पूर्वी प्रत्यक्ष सक्रिय नो जीवित नोंदणी करत असल्याची या ठिकाणी खात्री करून घ्या सांगितले आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी सर्वात प्रथम तुम्ही या ठिकाणी पाहू शकता सदर वाटप जलद गतीने होण्यासाठी व लाभार्थ्यांच्या सोयीच्या दृष्टिकोनातून कामगार आयुक्ताच्या जिल्हास्तरीय कार्यालयाचे प्रमुख मार्फत करण्यात यावी. तसेच मित्रांनो गृहोपयोगी वस्तू संच पुरवण्याच्या योजनेस मान्यता प्रदान करण्यासाठी शासन मान्यतेस सदर करण्यात आलेले आहे. प्रस्तावास संदर्भीय या ठिकाणी शासनाचे आदेशाने गृहोपयोगी वस्तू संच वितरण करण्याच्या योजनेस शासन मान्यता प्रदान करण्यात आलेली आहे. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडील नोंदीत सक्रिय जीवित बांधकाम कामगारांना गृह उपयोगी वस्तू संचाचा पुरवठा खरेदी समितीची अठरा तीन दोन हजार एकवीसच्या बैठकीत या ठिकाणी घेतलेली आहे. मफतलाल इंडस्ट्रीज यांचे प्रतिसंच दर आठ हजार आठशे वीस. मित्रांनो या ठिकाणी त्या जे संच आहे भांड्यांचा त्याची किंमत पण या ठिकाणी सांगण्यात आलेली आहे की प्रतिसंच जवळपास आठ हजार आठशे वीसच्या आसपास या ठिकाणी मिळणार होत आहे त्याची किंमत. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी पहा आठ हजार आठशे वीसची ती भांडी होऊ शकतात असं या ठिकाणी दिलेलं आहे. त्यानंतर वस्तू व सेवा कर वगळून त्यानंतर स्वीकृत शिफारसीबाबतचा प्रस्ताव शासन निर्णय या ठिकाणी दिनांक चोवीस अकरा दोन हजार तेवीस आणि वेळ सादर करण्यात आला होता. सदर प्रस्तावास शासनाच्या संदर्भे क्रमांक तीनच्या एक बारा दोन हजार तेवीस अन्वये मा मान्यता प्रदान करण्यात आलेली आहे. त्या ठिकाणी पहा मित्रांनो कोणकोणत्या या ठिकाणी जिल्ह्यात सध्या वाटप सुरू होणार आहे. त्या ठिकाणी क्लिअर लिहिलेलं आहे की या ठिकाणी तुम्ही पहा उपरोक्त मान्यतेनुसार मफतलाल इंडस्ट्री ली या संस्थेत गट क्रमांक झिरो एक नागपूर व छत्रपती संभाजीनगर विभागातील नोंदीत सक्रिय जीवित बांधकाम कामगारांना गृहोपयोगी वस्तू संचाचा पुरवठा, वाहतूक, साठवणूक, वितरणासह प्रति गृहोपयोगी वस्तू संच रुपये आठ हजार आठशे वीस अधिक वस्तू व सेवा कर या दराने पुरवठा आदेश देण्यात येत आहेत. क्लिअर क्लिअर या ठिकाणी दिलेलं आहे की उपरोक्त मान्यतेनुसार मे मफतलाल इंडस्ट्री ली या संस्थेत गट क्रमांक एक नागपूर व छत्रपती संभाजीनगर विभागातील नोंदीत सक्रिय जीवित बांधकाम कामगारांना गृहोपयोगी वस्तू संचाचा पुरवठा, वाहतूक, साठवणूक, वितरणासह प्रति गृह उपयोगी वस्तू संच रुपये आठ आठ हजार आठशे वीस अधिक वस्तू व सेवा कर या दराने पुरवठा आदेश देण्यात येत आहे. म्हणजेच या ठिकाणी नागपूर व छत्रपती संभाजीनगर विभागातील बांधकाम कामगारांना जे नोंदीत बांधकाम कामगार आहेत अशा बांधकाम कामगारांना या ठिकाणी मिळणार आहे.
तर तुमच्या जिल्ह्यामध्ये सध्या सुरू झालं आहे का नाही, तुमचा जिल्हा कोणता आहे ते कमेंट करून सांगा. आणि जशी या ठिकाणी अपडेट येईल कोणकोणत्या जिल्ह्यात सध्या मिळणार आहेत त्या तसंच त्या या ठिकाणी ह्या प्रकारे आपल्या चॅनलवरती तुम्हाला व्हिडिओ पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, चॅनलला आणखीन सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा आणि माहिती तुमच्यासाठी थोडी पण जर गरजेची असेल तर व्हिडिओला लाईक करा, कारण की अशीच माहिती आपल्या चॅनलवरती येत राहते. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला शंभर टक्के सबस्क्राईब करा, कारण की बांधकाम कामगाराच्या नवनवीन योजना ज्या काही योजना आहेत तुमच्या अडीअडचणी ज्या आहेत त्या ठिकाणी आपल्या व्हिडिओच्या आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न आम्ही करत असतो. ते त्यामुळे मित्रांनो चॅनल आता सबस्क्राईब करा आणि सर्वात प्रथम तुम्हाला या ठिकाणी माहिती दिली जाणार आहे की कोणकोणत्या बांधकाम कामगारांना या ठिकाणी हे जे भांडे वाटपचं जे सेट आहे, गृहोपयोगी वस्तू आहेत, तर कोणकोणत्या जिल्ह्यात आणखी सुरू होणार आहेत. सध्या या ठिकाणी नागपूर आणि छत्रपती संभाजीनगर विभागातील नोंदीत सक्रिय बांधकाम कामगारांना हे मिळत आहे. त्यानंतर या ठिकाणी सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्या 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 जिल्ह्यात सुरू होईल त्या त्या जिल्ह्यातली या ठिकाणी आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगितलं जाणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी कोणकोणत्या बांधकाम कामगारांना ठिकाणी या ठिकाणी भांड्याचा सेट पाहिजे त्यांनी पण कमेंट करा, कोणाला मिळाले आहेत त्यांनी पण कमेंट करा आणि कोणाला मिळाले नाहीत त्यांनी पण कमेंट करा. पण ज्यांची नोंदणी ॲक्टिव्ह असणार आहे, ज्यांची नोंदणी सक् सक्रिय असणार आहे अशाच बांधकाम कामगारांना या ठिकाणी ह्या गृहउपयोगी वस्तूतील संचाचा जो आहे लाभ मिळणार आहे. ज्यांची काही नोंदणी ॲक्टिव्ह नसेल, ज्यांची काही नोंदणी ॲक्टिव्ह नाही किंवा त्यांची रिन्यू केलं नाही, नूतनीकरण केलं नाही, अशांना मात्र या ठिकाणी वगळलं जाणार आहे. सर्वात महत्त्वाची बातमी तीच आहे, ज्यांची नोंदणी ॲक्टिव्ह असणार आहे, ज्यांनी काय नूतनीकरण जे रिन्युअल केलेलं आहे अशांना या ठिकाणी लाभ दिला जाईल, अन्यथा या ठिकाणी तुम्हाला लाभ मिळणार नाही. तुम्ही नोंदणी ॲक्टिव्ह, तुमची नोंदणी रिन्युअल असायलाच पाहिजे, तरच या ठिकाणी तुमचा तुम्हाला लाभ दिला जाणार आहे. तर मित्रांनो, या सर्वात महत्त्वाची माहिती तुम्हाला या ठिकाणी कशी वाटली, तुम्हाला माहिती थोडी पण आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. या ठिकाणी यापुढचे व्हिडिओ तुम्हाला पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या मनामध्ये आणखीन काय प्रश्न शंका असतील ते आम्हाला कमेंट करून विचारा. मित्रांनो, भेटूयात. नक्की तुम्हाला समजेल असेल की या ठिकाणी सध्या भांडे वाटप कोणकोणते मिळणार आहेत आणि कोणकोणत्या जिल्ह्यात सध्या सुरू आहे. मित्रांनो, नक्की तुमच्या जिल्ह्यामध्ये ज्यावेळेस सुरू होईल त्यावेळेस आम्ही असंच व्हिडिओ करून तुम्हाला सांगू कोणकोणत्या जिल्ह्यात सुरू होणार आहे. तर मित्रांनो, भेटूयात नवीन माहितीचं नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.